काल भाजपमध्ये काँग्रेसमधून गेलेल्या माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी एक हास्यास्पद विधान केलं. ते म्हणाले की काँग्रेसमध्ये मी चौदा वर्ष वनवास सोसला. कोणता वनवास सोसला? तर त्यांना काँग्रेस पक्षानं वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी खासदार केलं, त्यानंतर त्यांना आमदार केलं, नंतर राज्यमंत्री केलं, कॅबिनेट मंत्री केलं, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री केलं. आदर्श प्रकरणाच्या नंतर काँग्रेस पक्षानं महाराष्ट्राचा राज्याचा अध्यक्ष केलं, त्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार आल्यावरती त्यांना बांधकाम मंत्री केलं. राज्याचा अध्यक्ष होणं आणि बांधकाम मंत्री होणं याला जर तुम्ही वनवास म्हणत असाल तर मी काँग्रेसच्या सर्वोच्च नेतृत्वाला, हायकमांडला विनंती करतो की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जबरदस्तीनं तुम्ही हा वनवास द्या. आम्ही सुखासुखी हा वनवास सोसायला तयार आहोत. तुम्ही अशा लोकांना वनवास देऊ नका, कारण त्यांना तो आता सहन होत नाहीये. दुसरा मुद्दा मला सांगायचा आहे की भाजपमध्ये नैतिकता आणि नीतिमत्ता नसते आणि खाल्ल्या मिठाला जागणं हे भाजपला माहीत नसतं. म्हणून कदाचित भाजपमध्ये गेल्यावरती इतकं सगळं पदरात पडल्यावरती खाल्लेल्या मिठाची जाणीव चव्हाण साहेबांना राहिलेली नाहीये. त्यामुळे निश्चित पद्धतीनं हे जे काही आहे हे खाल्ल्या मिठाला बैमान होणे हेच म्हणतात. आणि नांदेडची आणि महाराष्ट्राची जनता सुजाण आहे, याचा जबाब येणाऱ्या काळामध्ये आपल्याला विचारेल. आपल्या या विधानाने स्वर्गीय शंकरराव चव्हाणांना अतीव दुःख झालं असेल इतकंच मला या ठिकाणावरती वाटतं. धन्यवाद.